करडी पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोरक्षनाथ नागलोत हे स्टाफसह पेट्रोलिंग करीत असताना अवैध रेती वाहतुकीचा मोठा प्रकार उघडकीस आला. डोंगर देवते खडकी या मार्गावर विना क्रमांकाचा आयशर कंपनीचा सिल्वर रंगाचा ट्रॅक्टर व निळ्या रंगाची ट्रॉली पोलिसांना दिसली. चौकशी केल्यानंतर सदर वाहनातून रेतीची वाहतूक विना परवाना, विना रॉयल्टी आणि विना लायसन्स केली जात असल्याचं समोर आले. चालक कामदेव चंद्रभोज तिजारे, वय तेवीस वर्ष, राहणार ढिवरवाडा, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा आणि मालक मंगेश मूलचंद जगनाडे, वय सत्तावीस वर्ष, राहणार ढिवरवाडा. चालकाने चौकशीत सांगितले की ट्रॅक्टर मालकाच्या सांगण्यावरून रेती मौजा ढिवरवाडा येथून आणून डोंगरदेव शिवारातील पोल्ट्री फार्मच्या प्लास्टरसाठी नेली जात होती. विना क्रमांक आयशर कंपनीचा ट्रॅक्टर किंमत पाच लाख रुपये, विना नंबर प्लेटची ट्रॉली किंमत एक लाख रुपये, एक ब्रास रेती किंमत सहा हजार रुपये असा एकूण मुद्देमाल सहा लाख सहा हजार रुपये. फर्यादी पोलीस हवालदार वरकडे यांच्या रिपोर्टवरून करडी पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक दोनशे पंधरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस नुसार भारतीय दंड संहिता कलम तीनशे एकोणऐंशी, महाराष्ट्र महसूल अधिनियम कलम सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पर्यावरण संरक्षण अधिनियम कलम सात आणि नऊ तसेच मोटार वाहन कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार वालदे करीत आहेत. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी दिनेश कंगाले, भंडारा.